नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, तुमचे कागदपत्र आता तुम्हाला सांभाळून ठेवायची गरज नाही. मित्रांनो, तुम्ही डिजिलॉकरवर तुमचा अकाउंट उघडून तुमचे संपूर्ण कागदपत्र इथं सेव्ह करू शकता. ज्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने तुमचं आधार कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पॅन कार्ड असेल, दहावीचं मार्कशीट असेल, बारावीचं मार्कशीट असेल, असे भरपूर सारे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्ही इथं सेव्ह करू शकता. आणि मित्रांनो जेव्हा तुम्हाला हवे असतील तेव्हा तुम्ही ते अकाउंटवरून डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो हे संपूर्ण व्हेरीफाईड आहे आणि मित्रांनो याला शासनाची पूर्णतः मान्यतासुद्धा आहे. त्यामुळे मित्रांनो तुमचं Digilocker अकाउंट तुम्ही खोला आणि मित्रांनो यामध्ये तुमचे डॉक्युमेंट संपूर्ण सेव्ह करून ठेवा. मित्रांनो या व्हिडिओमध्ये Digilocker अकाउंट कशाप्रकारे उघडायचं याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला digilocker dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. याची डायरेक्ट लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला साइन इन आणि साइन अप असे दोन पर्याय दिसत आहे. तर आपल्याला नवीन असल्यामुळे साइन अपवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो इथं तुमचं अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं फुल नेम इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो डेट ऑफ बर्थ विचारले जाईल. सर्वात अगोदर तुमची डेट टाका, त्यानंतर जन्माचं महिना आणि त्यानंतर जन्माचं वर्ष अशा प्रकारे इथं निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो मेल फिमेल अदर जे असेल ते इथं अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाका, तुमचा ईमेल I D टाका आणि मित्रांनो एक सहा डिजिटचा सिक्युरिटी पिन जो आहे ते तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर सबमिट बटनावरती इथं क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. आलेला ओ टी पी इथं टाकून सबमिट बटनावरती क्लिक करा. यानंतर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता तुमचा इथं आता आधार नंबर तुम्हाला मागेल. इथं तुमचा बारा अंकी आधार नंबर टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. आलेला O T P enter O T P या रकान्यात टाकून सबमिट बटनावरती क्लिक करा. याच्यानंतर मित्रांनो तुमचं डिजिलॉकरवर सक्सेसफुली अकाउंट ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो आता लॉग इन करण्यासाठी तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. मित्रांनो इथे आल्याच्यानंतर तुम्ही आता मोबाईल नंबर किंवा मित्रांनो आधार नंबर किंवा युजर नेम कुठलाही एक पर्याय वापरून इथं लॉग इन करा. मोबाईल नंबर टाकून किंवा आधार नंबर टाकून मी इथं लॉग इन करतो मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो मी इथं आधार नंबरवरती क्लिक केलं आणि आता मी इथं आधार नंबर टाकून जो सहा डिजिट आपण सिक्युरिटी पिन टाकला होता तो टाकून साइन इन केलं. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे लॉग इन झालेलं आहे. यामध्ये आपलं Aadhaar card, Covid vaccine, PAN verification असेल, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स असेल, दहावी बारावीचं मार्कशीट असेल, सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथं भेटून जाईल मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.